नमस्कार. बीडमधील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणातील फरार असलेले आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे सापडल्याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. या दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यानंतरच आरोपींचा ठाव ठिकाणा सापडला. एकंदरीत काय आहे हे प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना नऊ डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील काही जण फरार झाले होते. त्यातील दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना अटक केली असून ते पोलीस कोठडीत आहेत. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघे फरार होते. त्यांना पकडून देण्यात मदत करणाऱ्यास पोलिसांनी बक्षीस देण्याची घोषणा देखील केली होती. दरम्यानच्या काळात हे आरोपी नेपाळमध्ये पळून गेल्याच्या बातम्या उठल्या होत्या. अंजली दमानिया यांनी एक क्लिप प्रसारित केली होती. या क्लिपमधून या तिन्ही आरोपींची हत्या करून त्यांचे मृतदेह कर्नाटक सीमेवरती टाकल्याचा उल्लेख होता. परंतु नंतर ही ऑडिओ क्लिप एका मद्यपीने मद्यप्राशन करून पाठवले असल्याचे निष्पन्न झालं होतं. तीन आरोपीपैकी कृष्णा आंधळे अद्याप फरार असल्याची माहिती आहे, तर इतर दोघांना पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. त्यांना आज कोर्टात देखील हजर केलं जाईल. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आहे आणि सुधीर सांगळे हा सह आरोपी आहे. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेण्यापूर्वी डॉक्टर संभाजी वायबसे यांनी या आरोपींना पळून जाण्यामध्ये मदत केली होती. त्याला प्रथम ताब्यात घेतलं, त्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा तपास S I T C I D करत असली तरीही अटक बीडच्या स्थानिक पोलिसांनी केलेली आहे. लवकरच याबाबतची माहिती बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक देतील. या संदर्भातली लवकरात लवकर पत्रकार परिषद होणार आहे. याबाबतची माहिती अद्याप अधिकृत नसली तरी देखील गेल्या सव्वीस दिवसापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी होते, जे पळून जाण्यात यशस्वी झाले होते, त्यांना पकडण्यासाठी तीन टीम काम करत होत्या.
मात्र आज या दोघांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं आहे. या आरोपींना प्रत्यक्षात ताब्यात घेतलं कसं? तर या प्रकरणातील संशयित आरोपींना ज्या व्यक्तीने पळून जाण्यासाठी मदत केली होती त्यांच्याकडून काही लिंक्स मिळाल्या, काही माहिती मिळाली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हे तिघे ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांच्याकडून माहिती घेतली गेली. त्यानंतर पोलिसांनी आणि स्पेशल टीमने त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. या तिघांच्या मागे एस आय टी सोबतच सी I D आणि बीड पोलिसांची टीम होती. या प्रकरणाची चौकशी देखील सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली आणि तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार करून या आरोपींच्या मोबाईलचे लोकेशन आणि ज्या लोकांच्या संपर्कात ते होते त्यांच्या चौकशीनंतर काही माहिती मिळवली. त्याचबरोबर या तीन आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद ठेवले होते, नवीन सिम घेतले होते, पण त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून त्यांची माहिती मिळाली आणि त्या आधारे या दोघांना अटक केलेली आहे. या प्रकरणातील ते मुख्य आरोपी आहेत. तिसरा आरोपी फरारी आहे. त्याला पकडण्यात देखील पोलिसांना लवकरच यश येईल अशी अपेक्षा आहे. या हत्या प्रकरणामध्ये डॉक्टर वायबसे यांच्यासह त्यांची वकील पत्नी यांना एस आय टीने ताब्यात घेतलेला आहे. संभाजी वायबसे हा स्वतःचे हॉस्पिटल बीड शहरामध्ये काही वर्षापूर्वी चालवायचा, मात्र तो नंतर ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे यांच्यासोबत तो काम करायचा अशी माहिती आहे. ऊसतोड मुकादम असे काम करत असताना त्या तिघासोबत डॉक्टरचा संबंध आला. संभाजी वायबसे सध्या डॉक्टरकीचा व्यवसाय करत नाही. त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणून काम देखील केलेलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवसापासून संभाजी वायबसे फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासून पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. सुदर्शन घुले सह संभाजी वायबसे देखील राज्याबाहेर गेले असल्याची माहिती होती. त्याने राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुले याला मदत केली होती. संभाजी वायबसेपर्यंत पोलीस पोहोचले तेव्हा या दोघांची माहिती मिळाली अशी माहिती आहे. या प्रकरणात या कुटुंबाचा समावेश आहे का याचाही तपास केला जातोय. संभाजी वायबसे हा पोलिसांना नांदेड शहरात सापडला. काल त्याला ताब्यात घेतलं. रात्री त्याला बीडमध्ये आणलं. त्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सात आरोपीपैकी तीन आरोपी पकडायचे राहिलेले होते. त्यापैकी दोन आरोपींना पकडण्यात यश आलेलं आहे. आता राहिलेला आरोपी येणाऱ्या काळात लवकरच पकडला जाईल अशा आपण आशा धरूया. या प्रकरणावरती आपण लक्ष ठेवून आहोतच. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.